हाय सगळ्यांना भावना बहिण, काय चाललंय भाई? झाला का नाही चहा पाणी? हा झाला तसं. चला, आज मला थोडा दोन मिनिटाचा व्हिडिओ घ्यायचा आहे बरं का. म्हणजे तुम्हाला काहीतरी बाबा सांगायचं आहे की जेव्हा पाऊस काळ लागतोय, हो की नाही, पाऊस काळ लागला की माणसाला एक माणसाच्या मनात वाटतंय की कुठेतरी फिरायला जावा, कुठेतरी हिंडायला जावा. मग माणसं कसे पाण्यामध्ये किंवा धबधब्याखाली निसर्गरम्य वातावरणामध्ये माणसाला हिंडू वाटतंय. आ म्हणजे शेवटी एक माणूस आहे ना, त्याला पण हे आहे ना, त्याला फिरू वाटते. पण भावना बहिण, ह्या व्हिडिओद्वारा मी एक येस म्हणजे एक मला एक संदेश द्यायचा आहे. आपली जी यूट्यूब फॅमिली आहे का त्यांच्यापर्यंत सगळ्यापर्यंत हा मला संदेश द्यायचा आहे की भावना बहिण, हे बघा, हे डोंगर, हे निसर्ग, हे झाडे, हे वेली, हे पाणी, हवा, हे जेवढं सुंदर दिसतंय का, जेवढं याचं निस म्हणजे याचं हे सुंदर दिसतंय हे, तेवढंच आहे ना याच्यावालं एक भयानक रूप पण आहे. तर जे दोन दिवसापूर्वी व्हिडिओ व्हायरल झालेला आहे बघा, बुरशी डॅम आहे ना, असं आहे ना काहीतरी. जेव्हा ते व्हिडिओ बघितला ना, खूप म्हणजे जेव्हा एक अख्खं कुटुंब अख्खं कुटुंब त्यांच्यावालं बघा एका मिनिटात होतच नव्हतं झालं. आणि काय होतं का म्हणजे त्यांना माहित होतं का की आता हे जाणार तर तिथं आणि हे वापस कधीच ते वापस कधीच येणार नाही, तर असं वाटत होतं का त्यांना? भावना बहिण सांगा. म्हणजे ते गेलेत लग्नासाठी, लग्नासाठी गेले तर लग्न लागलं म्हणजे त्यांचं जे काय होतं लग्न लागल्यानंतर त्यांनी दुसऱ्या दिवशी प्लॅनिंग केली बाबा फिरायला जाऊ इकडं तिकडं असं. पण एक सांगायची गोष्ट म्हणजे भावना बहिणो, हे बघा, माणसाला हे माहीत नसतंय पुढं काय होणार आहे काय नाही, आहे की नाही. त्याच्यामुळं आहे ना कधीही पाऊस का समजा पाऊस ठीक आहे तुम्हाला जाऊ वाटतंय, हिंडू वाटतंय, पण कसं तुमच्या गावाजवळ समजा तुमच्या बाजू समजा गावातच एखादं समजा काही असलं चांगलं पा फिरण्यासारखं पर्यटक कोण काही चांगलं असलं तर तिथं जाऊन या. पण अशा बिनओळखी जिथली माहिती नाही अशा ठिकाणी कत्ताय म्हणजे कत्ताय पण जाऊ नका भावना बहिणी बरं का. हां, जर समजा तुमच्यासोबत एखादा गाईड असला तर ठीक आहे ना, तुम्ही जाऊ शकतात ना, होय. पण तुम्हाला जर त्या जागेची माहितीच नाही तर तुम्ही अजिबात तिथं जायचं नाही. माणूस एक उत्साहामध्ये एक याच्यामध्ये हे होऊन जातोय आणि तो उतरतोय. तर भावना बहिणी, हे जे डोंगर आहे का, ह्या डोंगराहून एक तुम्हाला आज सत्य सांगते, ह्या डोंगराहून जेव्हा जेव्हा पाऊस पडतोय का आपल्याला वाटतंय की काय हं थोडा पाऊस आहे. एक म्हणजे आमच्यासोबत एक घटना झालेली जेव्हा मी सातवीला होते, ती घटना मला आज तुमच्यापर्यंत शेअर करायची बरं का भावना बहिणो, की निसर्ग कसा जेव्हा शांत राहतोय तेव्हा किती सुंदर दिसतोय आणि जेव्हा तो त्याचं रुद्ररूप धारण करतोय तेव्हा तो किती भयानक दिसतोय, भयानक असतोय आणि तो फक्त गिळण्याचा प्रयत्न करतोय. हे सत्य.
तर मला आज तुम्हाला हे सत्य एक सांगायचं आहे बरं का भावना बहिणो. तर हे जे डोंगर आहे का, आम्ही सात म्हणजे मी सातवीला असताना असंच पोरीसोबत म्हणजे चुलत बहीण मी आणि माझी चुलती आम्ही इकडे आलो होतो. इथं आम्ही सरपणाला आलो होतो. आता हे नेहमी म्हणजे आता आम्ही नेहमी येतो तिथं, म्हणून आम्हाला सगळी माहिती झाली, असं काही नाही बरं का, तुम्हाला तर माहिती आहे. जेव्हा असा एक म्हणजे एवढा काय पाऊस नव्हता, झिमझिम पाऊस होता. आणि आम्हाला आता आम्ही लहान असल्यामुळं आम्हाला काय समजलंच नाही की बुवा आता हे इथं काय होणार आहे, इथं हे असं असं घात होणार, म्हणजे इथं असं असं होणार आहे का, अचानक हे असं पाणी बनणार आहे. तर मेन म्हणजे डोंगराला कसे माहिती आहे का, असे असे वगळा राहतात, वगळा तुम्ही बघितल्यात ना, तर त्या वगळा थांबा तुम्हाला समोर मागून दाखवते. तर भावांनो बहिणींनो, हे बघा ह्या वगळ्या आहेत का, ह्या वगळ्या हा बाया दिसतात का, हा बा ह्या वगळा, हा बा ह्या वगळा, ह्या बाय हे बघा, ही दिसती का तुम्हाला, ही वगळी आहे, ही मोठी आहे. ह्या वगळ्यातून आपल्याला हे जास्त दिसत नाहीये, आपल्याला हे झाडातून आपल्याला डोंगर हे चांगलं फार वाटतंय बरं का. पण जेव्हा ह्या डोंगरातून जेव्हा थोडं साफसीफ जर पाऊस झाला ना, तर ह्या डोंगरातून एवढ्या लाटा येतात मोठ्या मोठ्याल्या, तर हे फक्त आणि फक्त त्या गाववाल्या लोकांना माहिती आहे, गावाकडच्या लोकांना माहिती आहे. आणि या वरून जेव्हा एकत्र होत्यात, एकत्र होऊन जेव्हा या खाली पडत्यात, तेव्हा तो नजारा भयानक नजारा बघा भावांनो बहिणो. तर मै चुलती मै चुलत बहीण आणि आम्ही आलेलो सरपणाला. सरपण घेतलं भावांनो बहिणो, थोडं झिमझिम पाऊस होता, अचानक पावसाचा स्तर वाढला आणि एवढा मोठा मोठ्याल्या लाटा वरून आम्ही खाली आणि एवढा मोठा मोठ्याल्या लाटा वरून पडायला लागल्या. म्हणजे जेव्हा सगळा पाऊस एकत्र होतोय ना, तर ते डोंगरावरून असा धाप धाप धाप, आणि ते दृश्य एवढं भयंकर राहते, अरे बापरे. तर ते पाहून जाई ना माणसं असं थरथर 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 काप होते. मी सातवीला होते, मी बहीण सहावीला होती आणि आम्ही अक्षरशः अशा थडथड थरथर थरथर उडत होतो. आणि तेव्हा तरी काय माहिती आहे की काय आहे काय नाही, म्हणजे असं एकदम भीती वाटत होती. आता वाटत होतं आता काय करावं, काय काही समजत नव्हतं. आणि जेव्हा आम्ही असे पळत होतो ना भावना म्हणून सरपंच फेकून दिला आम्ही, आणि माझी चुलती पलीकड आणि आम्ही अलीकडे इकडे अडकलेलो आणि माझं तुझून पाणी चाललंय. आणि आम्ही जिथं जिथं पाय समजा आता असं पळत पळत चाललो आम्ही, पळत पळत चाललो, असं पलीकडे जायचं तर लगेच मधामध्ये लगेच अशा जमिनी फाटायच्या, लगेच असं जमिनी फाटायच्या. तर हे म्हणजे असं काही हे एक डोंगराचं निसर्गाचं, जेवढं निसर्ग तुम्हाला चांगलं वाटतंय, जेवढं निसर्ग तुम्हाला अं, सुंदर आणि अं, काय म्हणजे त्याला निसर्गरम्य वाटतंय, तेवढं सत्य ह्या डोंगराचं भयंकर आहे. खरी गोष्ट सांगते, हे निसर्ग खूप भयंकर आहे. जेवढं छान आहे तेवढंच भयंकर आहे. म्हणून आहे ना कधीही पाण्याचा, वाऱ्याचा आणि अं, काय म्हणते त्याला आगीचा नाद कत्ताई म्हणजे कत्ताई करायचंच नाही, लांब राहायचं.
आणि एवढा संदेश पाठवणार बरं का भावना बहिणी सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीपर्यंत. तर प्लीज आज मी ही गोष्ट आहे ना तुमच्यापर्यंत शेअर करायला, कारण की मी लाईव्हला पण बोलले होते की बुवा असं असं झालं आमच्यासोबत. आणि जेव्हा त्या लाटा जेव्हा पडत होत्या आई शपथ, तर आम्ही थरथर थरथर आणि अशी जमीन फाटत होती. आम्ही पुढं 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 पळायचो जोरात जोरात, पण तितकंच तितकेच म्हणजे स्पीड. आता त्या पाण्याला काय कमी स्पीड आहे काय? माणसापेक्षा कमी का मा याला पाण्याला स्पीड सांगा ना? माणसापेक्षा तर जास्तच राहते ना, शेवटी निसर्ग आहे ते. होय. तर ते एवढं पाणी जोरात पळायचं आणि एवढी जमीन ती फाटून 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 म्हणजे अख्खा आम्ही इतक्या रडत होतो भावना बहिणो. तर आम्ही तिथं अटकलो. आणि मग एका शेळी शेळी सांभाळणार माणूस होता, त्याने आम्हाला एका साईडला केलं, दगड होता तिथं, त्या दगडावर उभा केलं. मला थांबा थांबा, मग चुलती म्हणली थांबा रडू नका रडू नका. आम्ही जोर जोरात आडत होतो. तर आम्हाला बाजूला हे केलं आणि चुलतीला म्हणला ताई मावशी थांबा, पाऊस थोडंसं हे होऊन द्या, मग यांना ह्या पूरल्या काय लय घाबरल्यात. तर अक्षरशः भावना म्हणजे तुम्हाला काय सांगू, आठ दिवस आम्हाला मला ताप आलती आठ दिवस, आणि सारखं ते पाणी दिसत होतं माझ्या नजरामध्ये. तर तुम्हाला सांगू का मी पाण्याच्या एवढी लांब काऊन राहते, तुम्हाला समजलं का आता? मला पाण्याचा आणि मला अंधेराचा मला खूप म्हणजे लय भीव वाटते. मला पाणी आणि अंधार याचं मला खूप भीव वाटते, म्हणून मी पाण्याच्या एवढं लांब राहते, कारण की मी ते दृश्य बघितलेलं आहे. आणि एवढं जे धबधब धबधब असं वरून पडत आहे ना ते पाणी तवा, तर मला पाण्यामध्ये एवढं भी वाटते भावना बहिणो अक्षरशः म्हणजे मी कुठंच जात नाही, लांबूनच ते पाणी पाहिलं की मी थरथर थरथर कापते. तर अशी गोष्ट आहे बरं का. तर प्लीज काळजी घ्या, जास्त व्हिडिओ आता लांबायला लागलाय, काळजी घ्या. मी तुम्हाला आज हे दाखवायसाठी इकडे आलेले बरं का भावना बहिणो खास. म्हणलं चला पाणी पावसाळा लागलाय आणि आपल्या भावा बहिणीला हा संदेश गेला पाहिजे आपला चांगला. तर एक एक कमेंट एक एक लाईक शेअर पण करा. पाणी पावसात काळजी घ्या, घराच्या बाहेर निघायची गरज नाहीये. लयच तुम्हाला फिरू वाटलं नळी घ्या मस्तपैकी, नळीमध्ये मस्तपैकी आंघोळ करा, टेन्शन दूर आहे की नाही. ना कोणाच्या लग्नाला जायचं ना कोणाच्या बर्थडेला जायचं, ते किती का जवळचं असणार. आज एक विचार, ते एक मन आहे, एकाचं असतंय लग्न आणि एकाचं असतंय इगन. हे आमच्या गावाकडे फेमस बात आहे. ते गावाकडे म्हणजे काय बाई जायचं नाही ग माझ्या लग्नाला, एकाचं असतंय लग्न आणि एकाचं असतंय इगन. तर हे असं असतंय बरं का. कत्ताय म्हणजे कत्ताय, पण भावना बहिणो काळजी घ्या आणि निसर्गाशी छेडछाणी करू नका. खरंच सांगायला लागले, खूप भयंकर आहे. जेवढं छान आहे तेवढंच भयंकर आहे. चला आता मी निघते.